अकोले पोलीस स्टेशन येथे एक वृद्ध इसम व त्यांच्या सुनेमध्ये गृहकलह आणि मालमत्तेच्या वाटपावरून झालेल्या वादाची फिर्याद दाखल झाल्याचा फायदा घेऊन आरोपी नामे सचिन बाळू रेवगडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार हिवरगाव, जिल्हा अहमदनगर याने सदर वृद्ध इसमास तुमच्या विरुद्ध सुनेने राज्य महिला आयोग महाराष्ट्र शासन मुंबई यांच्याकडे तक्रार दाखल केली असल्याच्या नावाखाली घाबरवून खंडणी मागत होता. परंतु हे वृद्ध इसमाच्या लक्षात आल्यावर त्यांनी अकोले पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून विविध कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर सचिन बाळू रेवगडे यास अकोले पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यास न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्याच्याकडील राज्य महिला आयोगाच्या नावाने बनविलेले कागदपत्रे, गुन्ह्यात वापरलेले दोन मोबाईल फोन व एक चारचाकी वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या तपासात आरोपी याने त्याच्या मोबाईलच्या सहाय्याने आठ वेगवेगळ्या नावाचे बनावट ईमेल I D तयार करून त्यावरून खोट्या स्वरूपाच्या तक्रारी महिला आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदविल्या आहेत. तसेच आरोपीने महाराष्ट्रातील news झी चोवीस तास, news eighteen India, Saam T V अशा अनेक चॅनलच्या नावाचे बनावट news ब्लॉग तयार करून तसेच दिव्य मराठी या वृत्तपत्रात बनावट बातमी तयार करून खोट्या बातम्या प्रसारित करून यातील फिर्यादीस खंडणी देण्यास भाग पाडले असल्याची माहिती मिळाली आहे. यासारखे अजून गुन्हे केले असल्याची शक्यता असल्याने त्याबाबत सखोल तपास सुरू असून गुन्ह्यात आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता घुगे यांनी वर्तविली असून अजून कुणाला याने फसविले असल्यास पोलीस स्टेशनला तक्रार देण्याचे आवाहन केले आहे. सदरची कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, विठ्ठल शेरमाळे, अजित घुले, सुयोग भारती, आत्माराम पवार, संदीप भोसले, प्रदीप बडे, फुरकान शेख यांनी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे हे करीत आहेत. याच बातमीचे दृश्य पाठविले आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
गुन्ह्यातील तक्रारदार वृद्ध इसम व त्यांची सून यांच्यामध्ये मागील काही दिवसांपासून गृहकलह व मालमत्तेवरून वाद सुरू आहे. त्याबाबत गुन्ह्यातील आरोपी नामे सचिन बाळू रेवगडे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार हिवरगाव आमरे, तालुका अकोले, याने सदर वृद्ध इसमास गाठून तुमच्या विरुद्ध तुमच्या सुनेने राज्य महिला आयोग महाराष्ट्र शासन यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केलेला असून सदर तक्रारीच्या अनुषंगाने काही बनावट शिक्के, बनावट लेटर पॅड तयार करून सदर तक्रार अर्ज हा खरा आहे हे भासवण्यासाठी तो फिर्यादी यांना दाखवला. फिर्यादी हे सदर प्रकर प्रकरणाने गोंधळून गेले आणि त्यानंतर त्यांनी सदर घटनेच्या अनुषंगाने यातील आरोपीने फिर्यादी यांना वेळोवेळी भीती दाखवून तुमच्या विरुद्ध महिला आयोगात तक्रार आहे, तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार गेलेली आहे आणि सदर प्रकरणी तुम्हाला वीस वर्ष शिक्षा होण्याची शक्यता आहे असं सांगितलं आणि फिर्यादीला घाबरवून फिर्यादीकडून वेळोवेळी पाच लाख पस्तीस हजार रुपये खंडणी स्वरूपामध्ये उकळले. हे करताना सदर आरोपीने बनावट रबरी शिक्का बनवला महिला आयोगाच्या नावाचा, त्याचबरोबर बनावट लेटर पॅड स्टॅम्पही बनवले. सदर प्रकरणी पाच लाख पस्तीस हजार रुपये घेतल्यानंतरही यातील आरोपीने फिर्यादीकडे पुन्हा अधिक पैशाची मागणी केली आणि त्यानंतर फिर्यादी हतबल होऊन शेवटी सदर घटनेबाबत तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व प्रकार ज्यावेळेस बघितला त्यावेळेस सदर फिर्यादीने सांगितलेल्या प्रकारामध्ये तथ्य आढळून आल्याने माननीय वरिष्ठांना याबाबत कल्पना देऊन सदर प्रकरणी फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक बावीस भादवी कलम चारशे वीस, चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, चारशे त्र्याहत्तर सह तीनशे तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर आरोपी विरुद्ध भक्कम स्वरूपाचे पुरावे उपलब्ध असल्याने तत्काळ सदर आरोपीचा शोध घेऊन त्यास त्याचे राहते घरून सचिन बाळू रेवगडे या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन त्यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. अटक करून त्यास माननीय न्यायालयासमोर दिनांक एकोणतीस पाच रोजी हजर करण्यात आलेले होते. त्याची सुरुवातीला माननीय न्यायालयाने चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली होती आणि आज रोजी पुन्हा माननीय न्यायालयास हजर न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याची दिनांक चार जून पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेली. आरोपी इसम हा स्वतःला पत्रकार म्हणून घेतो, तर त्याही अनुषंगाने त्यांनी काही स्थानिक चॅनलचा वापर केलेला आहे का सदर प्रकरणामध्ये, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि तसा काही प्रकार असेल तर पुढील कार्यवाही आपण करणार आहोत.